नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक वीस जून दोन हजार चोवीस, व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक एकशे बहात्तर. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी डॉक्टर अर्चना जुनघरे यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूया. फेक पदव्यांचा खुला व्यापार झाला, फेक पदव्यांचा खुला व्यापार झाला, शिक्षणाचा आंधळा बाजार झाला. वाहुनी ओझे मुलाचे जीन थकली, वाहुनी ओझे मुलाचे जीन थकली, वृद्ध आईचा म्हणे तो भार झाला. वाढले विलगीकरण घरट्यात हल्ली, फोन आहे की नवा आजार झाला. नावडीचा नाद होता पैंजणांचा, तोच जगण्याचा तिच्या आधार झाला. लेखणी झाली मुलीचे शस्त्र जेव्हा, स्त्रीयुगाचा तो खरा यलगार झाला. व्यर्थ गेली लाख यत्ने मारण्याची, पाहुनी डोळ्यात माझ्या ठार झाला. भूमिका बदलून गेली शिक्षकाची, कागदी घोड्यापुढे लाचार झाला. फेक पदव्यांचा खुला व्यापार झाला, शिक्षणाचा आंधळा बाजार झाला. खूप सुरेख लिहिली आहे अर्चनाताई, खूप आवडली तुमची ही गझल. तुम्हा सर्वांना कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आज इथेच थांबते, उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत धन्यवाद.